हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे प्रकट दिन आणि तुम्हा सर्वांना प्रकट दिनाच्या, स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं थोडंसं मला काही सामान घ्यायचं होतं पूजेचं, त्यासाठी मी खाली आलते दुकानामध्ये. तर तिथं आता घेत होते. तर इथं मला चंदन पावडर, अष्टीगंध संपलेला तो सुद्धा घ्यायचा होता. आणि म्हटलं आज स्वामी महाराजांना एक नवीन वस्त्र घ्यावं, कारण आहेत माझ्याकडे दोन, ते जुने आहेत, पण आज म्हटलं नवीन घ्यावं. तर त्यासाठी मग इथं अगरबत्ती वगैरे छान भेटते, त्यासाठी इथूनच घेते मी. तर चला, व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजेच की माझे डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. तर इथं काय घ्यायचं होतं ते घेतलं आणि आता घरी जातो, बरेचसं काम बाकीसुद्धा आहे. तर आता घरी आलो. तर आज एवढी फुलं महाग आहेत ना, खरंच असं काय असलं ना, खरंच फुलं म्हणजे त्यांना पण आता महागच भेटणार ना, व्यापारी असतात, त्यामुळे मग त्यांना ते सुद्धा कमी करत नाहीत. आणि खरंच एवढी फुलं महाग होती. तर हे अष्टीगंध, जरा धूपची स्टिकसुद्धा आणलेली आहे. धूप वाटी धूप आहे, पण त्याने खूपच धूर होतोय आणि जास्तच त्रास होतोय त्याचा, त्यासाठी मग हे स्टिक धूप आहे ते बघूया आता वापरल्यानंतरच कळेल कसं आहे काय. तर एकदाच अगरबत्ती आणलेली आहे, 130 का काय 150 रुपयाला त्यांनी दिले. पण अगरबत्ती पण खरंच खूप छान आहे, लावल्यानंतर एवढा भारी वास येत होता आणि बरं पडतं एकदाच आणलं की, जे नव्हतं ते आणलेलं आहे. आणि हे नवीन फोटोसाठी हार एक आणला मोठा, कारण आता आपला फोटोसुद्धा स्वामींचा मोठा आहे, त्यामुळे जरा मोठाच हार आणला. केळी द्राक्षे आणली स्वामींना नैवेद्य ठेवण्यासाठी आणि दूधसुद्धा आणलं, कारण सकाळी दूध आणलेलं पण ते गरम केलं आणि अभिषेक करण्यासाठी दूधच नव्हतं, मग ते छोटी पावशेरची पिशवी आणली. तर अशा पद्धतीने सामान. तर एक गजरा घ्यायचा होता, पण गजरा बापरे 30 रुपयाला एक गजरा. मग आज फुलंसुद्धा खूप आलती झाडाला घरच्या मोगऱ्याची, तर मग म्हटलं चला त्याचाच गजरा बनवूया. तर आता नाही म्हटलं तर उशीरच झाला, तरीसुद्धा म्हटलं चला लेट झाली तरी काय आज Pooja काही हरकत नाही, कारण आज पूर्ण दिवस म्हणजे प्रकट दिनचा मठामध्ये सुद्धा 12-12:30च्या दरम्यान आरती होते, त्यासुद्धा त्यासाठी म्हटलं चला निवांतच करूया सगळं व्यवस्थित असं. तर अन्वी तर मला म्हणत होती की मम्मी मलासुद्धा सुई धागा दे, मलासुद्धा हा गजरा ओवायचा आहे. तर तिला म्हटलं माझं झाल्यानंतर देते. तर आता चला वेळ आलेली आहे जी बऱ्याच ताईंना माझं <laughs> मी आणलेला फोटो म्हणजे स्वामी महाराजांचा फोटो बघायची खूप इच्छा होती आणि त्या व्हिडिओमध्ये मी दाखवला नव्हता, ज्या व्हिडिओमध्ये मी शॉपिंग ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला होता तेव्हा.
तर चला आता आम्ही दोघी पण अन्वीला म्हटलं तू पण ये अन्वी, आपण दोघी सर्व ताईंना तुझ्या मावशींना सर्वांना फोटो दाखवूया, कारण एवढा छान फोटो आहे, खरंच तुम्हाला सर्वांना आवडेल. आणि कसा वाटला ते कमेंट करून पण सांगायला विसरू नका ताईंनो. तर बघा स्वामी महाराजांचं आपल्या घरात आगमन झालेलं आहे. खरंच एवढा छान फोटो आणि असं प्रत्यक्ष बघितल्यासारखं वाटतं. मूर्ती कशी छोटी असते आणि मला फोटो घ्यायची खूप हौस होते आणि इच्छा होते, कारण बरेच दिवस झालं मी स्वामी सेवेत आहे तेव्हापासून वाटायचं घेतलं तर फोटो असा मोठाच घ्यायचा. आणि आता वरती भिंतीला वगैरे लावल्यानंतर अजून छान वाटेल. आता जी जशी मला जमेल तशी मी प्राणप्रतिष्ठा करून घेणार आहे, कारण नवीन मूर्ती किंवा फोटो आणला की आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावी लागते. तसे मी आता करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर अगोदर मी काय केलं, हा पूर्ण म्हणजे फोटो चांगला पुसून घेतला ओल्या कापडाने, कारण धूळ वगैरे बसलेली असते. आणि नंतर मग एक फूल घेतलं पाण्यामध्ये बुडवून स्वामींवर शिंपडलं, कारण काय होतं जर मूर्ती असेल तर आपण त्याला दुधाने पंचामृताने अभिषेक घालू शकतो, पण अशा फोटोंना म्हणजे फोटोंना अभिषेक घालता येत नाही, त्यासाठी तसं केलं. आणि आता हार वगैरे जो आणलेला तो लावून घेते फोटोला आणि हे अष्टीगंध अत्तरसुद्धा लावलेला आहे. तर हे झाल्यानंतर मग मी जशी जमेल मला तशी मी प्राणप्रतिष्ठा करून घेणार आहे. तर हार पण मला वाटत होतं बसतोय की नाही, कारण मला पहिल्यांदा मी हे केलं आणि मग म्हटलं चला घेऊन जाऊया, कमी पडला तर मग अजून फुलं लावूया. पण हा हारसुद्धा अगदी व्यवस्थित असा बसलेला आहे. तर बघू शकताय किती मस्त. आणि खरंच ताईंनो मैत्रिणींनो, मला तो फोटो असा लावला ना, जेव्हा मी त्याची पूजा करत होती ना तेव्हा खरंच माझ्या डोळ्यातून पाणी आलं. का म्हणून काय माहीत, असं वेगळंच मला मनातून असं मन भरून आल्यासारखं झालं आणि असं वाटायचं प्रत्यक्ष स्वामींपुढे मी उभा आहे आणि त्यांची पूजा करते. खरंच खूप भारी वाटलं. ते शब्दात सांगणंसुद्धा हे आहे, कारण सांगताच येत नाही एवढं माझ्या मनाला म्हणजे खूप समाधान वाटलं त्या फोटोकडे बघून आणि मनाने डोळ्यातून पाणी आलं. तर अन्वीचं बघा, जशी मी करेल तसं तिचं चालू होतं, काय काय करते काय काय नाही तिची तिलाच माहीत. तर आता वरचं पूजा वगैरे करून घेतली. तर अगोदर म्हटलं जी मूर्ती आहे त्यालासुद्धा अभिषेक घालून घ्यावं स्वामींना आणि नंतर मग जी काही प्राणप्रतिष्ठेचे मंत्र आहेत, श्लोक आहेत ते म्हणावं, कारण दोन्हीची पण व्यवस्थित अशी पूजा होईल. तर इथं अन्वी म्हटली मम्मी मी अभिषेक घालणार आहे. तर इथं मी अभिषेकसाठी पाणी आणि दूध, कच्चं दूध घेतले आणि चंदन पावडर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तर अगोदर मी पाण्याने अन्वीला अभिषेक घालायला लावला, नंतर मग जी चंदन पावडर होते त्याने अभिषेक घालायला लावला आणि नंतर मग दुधाने आणि नंतर मग पाण्याने. तर तिला म्हणत होती डोक्यावर वडणी घे तर नको.
तिचं चाललेलं, पण तिला खूप आवडतं असं. तर झालेलं आहे स्वामींना अभिषेक घालून आणि अशा पद्धतीने मी ह्या कपाट आहे आणि बुक्स वगैरे असते त्याच्यामध्ये आणि त्याच्यावरतीच मी आता हा फोटो वगैरे मांडलेला आहे. खाली कापड हंतरलेला आहे आणि वरती फोटो मांडले, कारण आता दुसरीकडे ठेवायला जागा नाही आणि जोपर्यंत आता भिंतीवर टांगत नाही फोटो तोपर्यंत असंच राहणार आहे. आणि जरी मी भिंतीवर टांगला तरी खाली त्याला तसलं काचेचं हे आणायचे, फळी असते ते, आणि साईडनी ग्रिल, म्हणजे असा टांगलेला फोटो नसावा त्यासाठी. तर त्यासाठी म्हटलं आज स्वामींना इथंच आपण पूजा करावी. आणि ही स्वामींची छोटी मूर्ती आहे, त्यांनासुद्धा इथंच, म्हणजे एका जागेवर दोन्हींचे पण फोटोची आणि मूर्तीची पण पूजा होऊन जाईल त्यासाठी. तर ही बघा मी हे वस्त्र आणलेलं आहे आणि खूप छान भेटलं मला. ह्याच्या आधी मी दुसरे आणलेले पण त्याचं कापड पण एवढं व्यवस्थित नव्हतं, तरीसुद्धा त्यांनी 80 रुपयाला काही दिलं, पण हे मला 60 रुपयाला कमी करून 50 रुपयाला दिलं आणि खरंच व्यवस्थित, अगदी व्यवस्थित असं बसलं. मला घेताना असं वाटत होतं थोडंसं मोठं होईल, पण खरंच खूप भारी बसलं आणि कलरसुद्धा अगदी एकदम छान असा दिसत होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर अशा पद्धतीने मी साईडला गाय वासरू ठेवलेला आहे आणि नैवेद्यासाठी केळी एका साईडला ठेवली आणि द्राक्षीसुद्धा आणलेली ते सुद्धा ठेवले, अगरबत्ती परत दिवासुद्धा लावलाय आणि पाठीमागे वायफाय तिथून काय हलवताच येईना वायफायचं ते आहे ते, कारण दुसरीकडे लावाय पण जागा नाही, त्यासाठी मग एका कोपऱ्यात ठेवलेलं आहे, तुम्हाला एका साईडला दिसतच असेल. तर चला अशा पद्धतीने छान अशी पूजा करून घेतली आणि आता बाकीची सेवा म्हणजे प्राणप्रतिष्ठा करायचं राहिलेलं आहे ती करून घेणार आणि तिथून नंतर मग आरती वगैरे आणि मग बाकीच्या काही सेवा करायच्या आहे ती करून घेणार आहे. तर बऱ्याच ताईच्या कमेंट येतात की ताई तू सेवा कशी करते, काय करते ते सांग. तर मी रोज नित्यसेवा करते, म्हणजे 3 अध्याय वाचत असते. मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण काय होते काय नवीन ताई आपल्या चॅनलला कनेक्ट होतात आणि मग त्यांना माहीत नसतं, मग त्यांच्यासाठी सांगत आहे. तर दररोज मी नित्यसेवेमध्ये 3 अध्याय 1 ते 3, 3 ते 6 असं वाचत असते आणि एक वेळा तारक मंत्र आणि एक वेळा एक माळ जप. तर हे झालं डेलीचं म्हणजे नित्यसेवेचं. आणि जर गुरुवारी मी पूजा वगैरे मांडून उपवास पकडून मग नंतर मग 11 वेळा जप करते, 11 वेळा तारक मंत्र म्हणते आणि जे 21 अध्याय आहेत स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण पाठ म्हणजे 21 अध्याय वाचत असते. तर ही आहे गुरुवारची माझी सेवा. तर आता उद्याचा गुरुवार माझा 20वा गुरुवार, तर आता एकच गुरुवार राहिलेला आहे. बघू आता उद्यापन वगैरे कसं करते ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करीन.
तर आता मी प्राणप्रतिष्ठा करून घेतली फोटोची आणि पाहू शकताय किती छान असं माझ्या घरात एकदम प्रसन्न असं वातावरण झालं आणि खरंच खूप पॉझिटिव्ह वाटत होतं, एकदम मस्त. आणि हा फोटो आहे ना असं आपल्याला रोज आपण पुसतासुद्धा येतो, अजिबात खराब वगैरे होत नाही, चांगल्या क्वालिटीचा आहे. आणि वरती लावला तर अजून छान वाटतो, कारण जेवढी त्याच्यावर लाईट पडेल तेवढी ती चमकतो. आणि आता तुम्ही म्हणसाल मनी प्लांट वगैरे का ठेवले, तर ते टेबलवरच त्या कपाटावरच असतं. तर म्हटलं आता दुसरीकडे ठेवण्यापेक्षा जाऊ द्या, इथं ठेवा, काही झाडं वगैरे असले तर काय होते त्याला. त्यासाठी मग जे बांबूचं झाड आहे ते सुद्धा ह्या कोपऱ्यात ठेवलेलं आहे. आणि मनी प्लांट आणि एक छोटासा चौरंग होता, तुम्ही तर बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, त्याच्यावरती छोटी मूर्ती स्वामींची आहे ती पूजलेली आहे. आणि अशा पद्धतीने साधी सिंपल अशी मी पूजा करून घेतली आज स्वामी प्रकट दिनाची. तर आता सध्या मी नैवेद्य फक्त दूध साखरेचा ठेवलेला आहे. तर आता म्हटलं आरती करून घ्यावी. तर अगोदर मी गणपतीची आरती केली, नंतर मग स्वामी महाराजांची आणि नंतर मग हे दत्तगुरूंची केली, कारण प्राणप्रतिष्ठा करायच्या वेळेस आधी गणपतीचीच करावी लागते आरती. जेवढं मला माहीत होतं आणि जसं मला येईल तसं मी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे फोटोची. जरी काही चुकलं असेल तर माफी असावी. तर आहे तर पण अन्वी म्हटले मम्मी मीच आरती घेणार, तर ती 3 आरती होईपर्यंत तिने काय ताट खाली ठेवलं नाही. तर चला झालेले आहे, आता बाकीचं सर्व काम आवरून घेते.
नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth आणि प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर Pooja वगैरे तुम्ही बघितलीच असेल सकाळी केलेली, आणि नंतर मग काय सेवा वगैरे केली, नंतर घरातलं सुद्धा काम होतं ते सुद्धा केलं आणि आता व्हिडिओला शूट करायला घेतलेला आहे. तर आता वाजले 6. तर आता आम्ही मठामध्ये चाललेलो आहे. सकाळ दुपारी जाणार होते पण घरातली सेवा राहिली, तर त्यासाठी आता म्हटलं बघूया, आता दुपारी आरती असते, आता काय आरती वगैरे नाही सुद्धा म्हटलं आता जावं, कारण बऱ्याच दिवस झालं मठामध्ये सुद्धा जाणं झालं नाही, कारण इथून थोडंसं जरा लांब आहे, रिक्षाने जावं लागतं. तर चला, स्वामी महाराजांचा फोटोसुद्धा किती भारी असा दिसत आहे, मला तर खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आता उशीर झालेला आहे, पटकशीने जाते.
तर मंदिरात आल्यानंतर एक खूप मोठी मजा झाली, तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही सुद्धा हसाल आणि मी सुद्धा खूप हसले. तर काय झालं, आमच्या इथल्या शेजारच्या काकू आणि मी गेलतो मठामध्ये. तर त्या काकूंना मी काय म्हटलं, तुम्हाला गुडघ्यांचा त्रास आहे, तुम्ही झाडाखाली बसा, मी लाईनमध्ये उभा राहीन आणि जशी तुम्ही मी जवळ गेली की तुम्ही सुद्धा या, तर असं त्यांना म्हटलं आणि मी लाईनमध्ये उभा राहिली. आणि अशा 2 लाईन होत्या, तर मी ती लाईन कुठं चालली हे बघायचं सोडून डायरेक्ट लाईनमध्ये उभा राहिली. आणि ती लाईन होती जेवणाची, म्हणजे महाप्रसाद भेटत होता. आणि मी असंच मनाला विचार करते, मी एवढं उशीर लाईनमध्ये थांबले पण म्हणजे
पुढं कसं काय जाईना, कारण आता मठामध्ये एवढी गर्दी असते त्यामुळे लगेच लाईन पुढं पुढं जाते. तर परत विचार केला हा लाईन नीट बघावी कशाची आहे. मग पुढच्या ताईंना विचारलं, ती सुद्धा म्हटल्या ही लाईन मंदिरातच जाते, कारण जवळजवळ होते ते काहीच कळत नव्हतं. नंतर मग मी म्हटलं अहो ही लाईन नाही, ही महाप्रसादासाठी लाईन लावलेली आहे, आपण चुकीच्या लाईनमध्ये उभा राहिलोय. तर नंतर मग खूप हसलो आणि त्या ताईसुद्धा फसलेल्या. नंतर मग आम्ही दोघी पण लाईनमध्ये आलो आणि मग दर्शन वगैरे घेतलं. तर खूप गर्दी होती. मनातली मनात मी म्हटलं दर्शन घ्यायच्या आधीच प्रसादाला म्हणजे महाप्रसाद घ्यायला मी उभा राहिले. खरंच मी खूप हसले, म्हटलं काय डोकं आहे माझं. तर बऱ्याचशा ताई म्हणजे कसं जास्त गर्दी असली की काही समजत नाही. तर बघू शकते छान असं डेकोरेशन केलेलं आहे. जेवढं शक्य होईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण आतमध्ये पाच म्हणजे थोडंसुद्धा थांबून देत नव्हते, लगेच बाहेर, कारण लाईनच तेवढी होती. आपण थांबलो तर बाकीच्यांना जास्त वेळ उभं राहावं लागेल त्यासाठी. तर चला तुम्हाला सुद्धा स्वामींचं दर्शन घडव. तर नाही म्हटलं तर आम्हाला दर्शनाला अर्धा पाऊण तास गेलाच. आणि नंतर मग इकडं महाप्रसादाची सोय केलती. तर म्हटलं चला आलोय तर महाप्रसादच घेऊन जावं. तर इथं सुद्धा भली मोठी लाईन लागलेली. आणि काय होतं ह्या टायमिंगला जे काही कामाला जातात लेडीज जेंट्स ते ह्यावेळेस येतात मठामध्ये, त्यामुळे खूप गर्दी होती मठामध्ये सुद्धा आणि इकडे सुद्धा. तर चला या जेवायला तुम्ही सुद्धा प्रसाद घ्यायला. तर प्रसादामध्ये बघा काय काय होतं आणि मी सुद्धा तिच्यासाठी सेपरेट ताट घेतलेलं. तर आता आलेलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर दिवा अगरबत्ती केले. नाही म्हटलं तर 8 वाजल्या घरी यायला, कारण खूप उशीर झाला. तिथं महाप्रसादाला सुद्धा खूप मोठी लाईन वगैरे होती, गर्दी होती. आणि परत घरी यायचं म्हटलं की रिक्षा भेटत नाही आणि उशीर झाला की रिक्षा भेटत नाही आणि पाणीसुद्धा आटला येतं, त्याची एक वेगळंच टेन्शन होतं. कधी घरी पोचलं असं झालं, कारण पाणी नाही भरलं की तुम्हाला तर माहीत आहे पाडव्या दिवशी माझी किती तारांबळ उडली. तर अशा पद्धतीने मी आज मला जसा जमेल तसा मी जशी जमेल तशी सेवा वगैरे केली. स्वामी प्रकट दिनसुद्धा साजरा केला छान असा. आणि खरंच घरात खूप भारी वाटलं, मन अगदी समाधानी असं, मनाला समाधान असं वाटलं आणि प्रसन्न वाटलं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा प्रकट दिनाच्या, स्वामी प्रकट दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि श्री Swami samarth.